नमस्कार. डायबिटीसची प्रॉपर ट्रीटमेंट म्हणजे डायबिटीसच्या गोळ्या किंवा इन्सुलिनचे इंजेक्शन वेळेवरती घेणे, good and healthy diabetic diet घेणे आणि नियमित व्यायाम करणे. पण ब्लड शुगर वेळेवरती कंट्रोल नाही झाली आणि बरेच दिवस वाढलेली राहिली तर त्याचे काय दुष्परिणाम होतील ते आपण आज बघणार आहोत. अनेक दिवस वाढलेली ब्लड शुगर ही शरीरात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण करते आणि इतर एन्झायमॅटिक पाथवेज ॲक्टिवेट करते. त्यामुळे डिफेक्टिव्ह ब्लड वेसल फॉर्मेशन आणि इन्फ्लमेशनची प्रक्रिया शरीरात सुरू राहते. डायबिटीसचे मायक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स म्हणजे डायबेटिक नेफ्रोपॅथी, डायबेटिक रेटायनोपॅथी आणि डायबेटिक न्यूरोपॅथी ही होय. वर सांगितलेल्या मायक्रोव्हॅस्क्युलर आणि मॅक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स निर्माण होण्यासाठी इतर रिस्क फॅक्टर्स म्हणजे डायबिटीसचे जास्तीचे ड्युरेशन, BP control नसणे, शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कंट्रोल नसणे आणि लठ्ठपणा ही सुद्धा आहेत. डायबेटिक नेफ्रोपॅथीमध्ये जास्त शुगर युरिनमधून गेल्यामुळे इंट्राग्लोमेरुलर प्रेशर वाढून प्रोटीनुरिया होतो. ते चेक करण्यासाठी डायबिटीस पेशंटला serum creatinine, urine micro albumin, 24 hour urine ACR म्हणजे अल्बुमिन क्रियाटिनिन रेशो आणि eGFR या तपासण्या करण्यास सांगण्यात येतात. या सर्व तपासण्या डायबिटीसचे निदान झाल्यावरती सुरुवातीला एकदा आणि नंतर किमान वर्षातून एकदा करणे गरजेचे असते. नॉर्मल सिरम क्रियाटिनिन लेवल ही 1 मिलीग्रॅम पर डेसिलिटर यापेक्षा कमी असावी, परंतु लॅबनुसार त्याची रेंज वेगळी असू शकते. नॉर्मल युरिन ACR हा 30 मिलीग्रॅम पर 24 आवरपेक्षा कमी असावा. नॉर्मल eGFR हा 90 ml पर मिनिटपेक्षा जास्त असावा. अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.